क्लिअर झाली पाहिजेत. आणि ही क्लिअर करत असताना NCERT आहे किंवा अगदी आपली मराठीमधली सगळी 5वी ते 12वी 10वीपर्यंतची सगळी पुस्तकं किंबहुना 12वीपर्यंतची राज्यघटना तर आपल्याला अगदी 6वीपासून चालू होते, अर्थव्यवस्था चालू होते, ही सगळ्या बाबी आपल्याला जुन्यापासून अगदी 5वी 6वीपासून 12वीपर्यंतची सगळी पुस्तकं आपल्याकडे असली पाहिजेत, NCERTची सगळे संच आपल्याकडे असले पाहिजेत. आणि हा पक्का अभ्यास जर 60% झाला तर 30 आणि जे राहिलेले 10 आहेत हे आपल्या ओघामध्ये हा अभ्यास पुढे पुढे होत जातो. बेसिकमधला एकही प्रश्न चुकता कामा नये अशी आपली मानसिक तयारी त्यामध्ये असली पाहिजे. अर्थव्यवस्थेसारखा प्रश्न आहे, फक्त मी स्पर्श करत पुढे जातो. अर्थव्यवस्था आहे, यामध्ये उदाहरणार्थ अर्थव्यवस्थेमध्ये आपल्याला प्रश्न विचारला जातो की 1991 नंतरचं धोरण बदललं आणि ते LPG स्वरूपाचं आलं. LPG म्हणजे काय हे आता आपल्याला माहिती आहे, लिबरलायझेशन, प्रायव्हेटायझेशन आणि ग्लोबलायझेशन. याच्यावर आधारित WTOची स्थापना कधी झाली आणि भारतानं त्याच्यावरती सही कधी केली अशा प्रकारचे प्रश्न त्याच्यामध्ये येतात. WTO माहिती पाहिजे, WTO कशामुळे आली हे माहिती पाहिजे. WTOची जी मुख्य मूळ जी काही शाखा होती ओरिजिनल ती कोण होती? गॅट नावाची एक संस्था होती. गॅट नंतर पीटर डंकेल नावाने एक प्रस्ताव दिला, प्रपोजल, त्याला डंकेल प्रस्ताव असं म्हटलं जातं, प्रपोजल म्हटलं जातं. डंकेलनं सांगितलं की सगळ्या जगभरचं ट्रेडिंग हे आहे हे एकसारखं किंवा सगळ्या समान पातळीवर चाललं पाहिजे, त्याच्यातले सगळे ऑब्स्टॅकल्स आपल्याला बंद केले पाहिजेत. त्याच्यावर आधारित WTO आहे. WTOची आपल्याला सगळी बेसिक्स माहिती पाहिजे, त्याची स्थापना, भारताचा रोल त्यामध्ये काय आहे. भारताचा अभ्यास करत असताना इंटरनॅशनल रिलेशन्समध्ये प्रत्येक संघटना आणि भारताचा रोल त्याच्यामध्ये आपल्याला कम्पेअर करून अभ्यास केला पाहिजे. WTOमध्ये आपण सिग्नेटरी कधी केली, युनोमध्ये आपण कधी केली, त्यानंतर आता नवीन भारत लीड घेऊ पाहतोय तो म्हणजे ब्रिक्स नावाची जी संघटना आहे त्याच्यामध्ये लीड घेतोय. ब्रिक्स म्हणजे ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका. याच्यामध्ये शेवटचा देश तो जॉईन झाला तो म्हणजे अफगाणिस्तान. तर हे जे ब्रिक्स जे आहे हे ब्रिक्स आपल्याला सगळ्यांना माहिती असलं पाहिजे, कारण भारत त्याच्यामधला लीड अशा पद्धतीची कंट्री आहे आणि जगामध्ये चीन आणि भारत याच्यामध्ये ब्रिक्सच्या स्वरूपामध्ये एक WTOला कम्पेरेटिव्हली अशा पद्धतीची एक संघटना येऊ पाहते आणि म्हणून ब्रिक्स सगळं आपल्याला अभ्यास माहिती पाहिजे. या 2016मध्ये ब्रिक्स ज्या अधिवेशन होणार आहे किंवा त्याची जी काय मीटिंग होणार आहे ती सुद्धा भारतामध्ये होणार आहे आणि त्यामध्ये आपल्याला मोठा चान्स आहे की भारताची अर्थव्यवस्था, भारताचे परराष्ट्र धोरणाविषयक सगळ्या गोष्टी त्यामध्ये आपल्याला दाखवता येणार. अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये सगळे कन्सेप्ट्स आपल्या क्लिअर झाल्या पाहिजे. त्यामध्ये बॅलन्स ऑफ पेमेंट आहे किंवा इन्फ्लेशन असेल, अवमूल्यन, त्यानंतर वर्धित कर, टॅक्सेशन, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी त्यामधल्या आपल्याला माहिती पाहिजेत. आणि हा सगळा सिलेबस कुठं आहे? 6वी ते 12वीपर्यंत आहे. त्याच्यावर आधारित प्रतियोगिता दर्पण नावाचं एक जर तुम्ही वाचत राहिला सातत्यानं, अर्थव्यवस्था किंवा अर्थशास्त्रासाठी ते अतिशय उत्तम पद्धतीनं माहिती देणारं प्रतियोगिता दर्पणचे विशेषांक निघतात. दत्त सुंदरम मधून आपल्याला इंडियन इकॉनॉमी चांगल्या पद्धतीनं समजून घेता येते. अशा प्रकारे प्रत्येक विषयामध्ये मूलभूत जी पुस्तकं आहेत, बेसिक जी रेफरन्स बुक्स आहेत ती पहिल्यांदा आपण घेतली पाहिजेत. त्याची लिस्ट आपण <clears throat> उपलब्ध करून <clears throat> प्रत्येक कॉलेजमध्ये आपण ती पाठवणार आहे. त्याच्या पद्धतीचा एक फॉर्मॅटही तयार केलेला आहे. ती मूळ पुस्तकं आपल्या लायब्ररीमध्ये असली पाहिजेत आणि त्याच्यावर आधारित वेगवेगळी मॅगझिन्ससुद्धा आपण वाचली पाहिजेत. अर्थव्यवस्थेच्या बाबतीमध्ये आपल्याला हे यायला पाहिजे. त्यानंतर गणिताच्या बाबतीमध्ये न्यूमरिकल ॲबिलिटीमध्ये ती सांगेल. इंटेलिजंट टेस्टमध्ये आपल्याला दांडेकरपासून सुरुवात करून अलीकडच्या काळातली पुस्तकं घेता यायला पाहिजेत. आणि मग मुख्य परीक्षेला आपण ज्यावेळेला जातो त्यावेळा थोडासा एक पेपर नवीन आहे त्यामध्ये, तो मध्ये HRD आणि ह्युमन राईट्स हा स्पेशल पेपर त्यामध्ये आहे. ती परीक्षासुद्धा वेगळ्या पद्धतीने मराठी, इंग्रजी, जनरल स्टडीज 1 त्यामध्ये इतिहास भूगोल आहे, जनरल स्टडीज 2मध्ये राज्यघटना आणि कायदेमंडळ याविषयीची शासन व्यवस्था आहे. त्यानंतर जो पेपर आहे तो म्हणजे HRDचा पेपर आहे आणि human rights, human resource development. आणि हा पेपर जो आहे ह्याचं कॉन्क्रीट मटेरियल किंवा एका पुस्तकामध्ये साचेबंद पद्धतीनं मटेरियल नाही. हा पेपर थोडासा आपल्याला पेपर रिडिंगवरतीच तयार करावा लागतो. म्हणजे हा पूर्ण पेपर 200 मार्काचा हा पेपर आहे. राज्यसेवा मुख्य परीक्षेमधला हा तसा चॅलेंजिंग पेपर आहे. आणि हा 200 मार्काचा पेपर आपल्याला करत असताना दररोज व्यवहारामधले मग HRDमध्ये काय येतं, शिक्षण व्यवस्था येते, सगळे व्यावसायिक शिक्षण, त्या संबंधीचे सगळे मानव संसाधन मंत्रालयापासून ज्या ज्या योजना मानवाच्या विकासासाठी राबवल्या जातात त्याचा संबंध या पेपरमध्ये येतो. मानव हक्काच्या संबंधीचे सगळे प्रश्न याच्यामध्ये येतात. त्यामध्ये कैद्यामध्ये जे काही तुरुंगामधील कैदी आहेत याच्याबद्दलचे मानव अधिकार काय आहेत हे सुद्धा त्यामध्ये येतं. जे नवीन कायदे झालेले आहेत, उदाहरणार्थ डोमेस्टिक व्हायलन्स ॲक्ट जो आहे हे जजमेंट कुठून आलं, विशाखापासून आलं, ही विशाखा जजमेंट ह्याच्यावरती प्रश्न येतात, त्याच्या संबंधीचा ॲक्ट येतो. म्हणजे हा जो पेपर आहे हा खऱ्या अर्थानं आपल्याला सगळ्या पद्धतीनं तो फिरवत असतो आणि तो त्यामधला तसा चॅलेंजिंग पेपर आहे. तर राज्यसेवा मुख्य परीक्षा असेल यासाठी आणि सीसॅटसाठी आपल्याला वाचन ॲबिलिटी ज्याला म्हणतो, रिडिंग ॲबिलिटी आहे, ही रिडिंग ॲबिलिटी मोठ्या प्रमाणामध्ये यायला पाहिजे. म्हणजे जर आपण पेपरचं स्वरूप बघितलं तर 40-40 मार्काची प्रश्नपत्रिका आहे 200 प्रश्नासाठी, 200 मार्कासाठी. पेपर वाचायलाच आपल्याला वेळ पुरत नाही, उतार्यावरील प्रश्न असतात, तो उतारा वाचायचा आणि त्याच्यावरती 2 प्रश्न असतात. म्हणजे आपल्याला तो पॅसेज बघितल्या बघितल्या साधारणपणे याचं उत्तर आणि त्याचं क्ल्यू लक्षात यायला पाहिजे. आणि याच्यासाठी उत्तम उपाय असतो तो म्हणजे दररोज आपण न्यूजपेपर हा वाचलाच पाहिजे. त्याच्यासाठी आता वेळ द्यायलाच पाहिजे. पूर्वीचं स्वरूप आणि आताचं बदललेलं आहे, तर या अर्थानं की रिडिंग ॲबिलिटी आपली वाढली पाहिजे. बघितल्या बघितल्या आपल्याला ह्या पॅसेजमध्ये काय सांगितलेलं आहे याचं आकलन आपल्याला यायला पाहिजे. आणि त्यासाठी मग तुम्ही दररोज एक तास तरी इंग्रजी एक न्यूजपेपर आणि मराठीतला न्यूजपेपर वाचलाच पाहिजे. इंग्रजीसाठी व्होकॅब्युलरी आपली पक्की व्हायला पाहिजे. त्याच्यासाठी किमान रोज 5 शब्द नवीन आपण लिहून काढून ते पाठ केले पाहिजेत. हा बेसिक अभ्यास आहे. अमर शिंदे नावाचा आमचा विद्यार्थी BA भाग 3ला असतानाच असिस्टंट झाला आणि वयाच्या 21व्या वर्षी तो DDR झाला. त्याचं एकच वैशिष्ट्य की तो दररोज 5 इंग्रजी शब्द पाठ करायचा, कारण तो इंग्रजीमध्ये फार कच्चा होता. पण ज्यावेळेस त्याला रिझल्ट आला त्यावेळेला मराठीपेक्षा इंग्रजीमध्ये त्याला जास्त मार्क्स पडलेले आहेत. हे कशामुळं? तर इंडियन एक्सप्रेसमधले रोज 5 प्रश्न, नवीन 5 प्रश्न तो पाठ करायचा, लिहून काढायचा. आणि तुम्ही या नवीन वर्षामधला एक जरी संकल्प आज सुरू केला, दररोज इंग्रजीमधले नवीन शब्द 5 पाठ करायचे, वर्षाच्या काठी 365 पैकी आपले 65 दिवस सोडून देऊ, 300 शब्द दिवसामध्ये आपले 1500 शब्द पाठ होतात. कुठलीही भाषा फ्लुएंट यायला जास्तीत जास्त 2000 शब्दांची गरज असते. आपली भाषा फ्लुएंट होईल, आपल्याला यश मिळेल आणि आपला इंग्रजीचा जो काही न्यूनगंड आहे तो दूर होईल. अशा पद्धतीनं आपण पुढे गेलं पाहिजे. शेवटचा एक मुद्दा मी सांगेन तो म्हणजे मराठीच्या बाबतीमधला. PSIच्या ह्याच्यामध्ये 60 आणि 40 अशा पद्धतीचा पॅटर्न आहे आणि मराठीतसुद्धा आपलं इंग्रजीपेक्षा चांगलं पाहिजे, कारण मराठीमध्ये आपल्याला 60 पैकी 58 मार्क्स पडले पाहिजेत. तर 58 मार्क्स ज्याला पडतील तो 100% PSI होईल, 100% सेल्स इन्स्पेक्टर होईल. या मराठीमध्ये काय असतं? मराठीमध्ये म्हणी असतात, वाक्यप्रचार असतात, जे शब्द असतात ते असतात, शुद्ध लेखनाचे शब्द असतात. उदाहरणार्थ आशीर्वाद नावाचा शब्द आहे, पहिली वेलांटी का दुसरी वेलांटी? आपण बऱ्याच बोर्डवरती बघतो की आशीर्वाद पहिली वेलांटी असते, शब्द असतो तो शला दुसरी वेलांटी असते. काही प्रश्न असे असतात की ग्रामीण भागावरती हे प्रश्न आधारित आहेत. उदाहरणार्थ स्त्रिया डोके आणि घागर याच्यामध्ये काय वापरतात? आता हा ग्रामीण भागामधला प्रश्न आहे आपल्याला. चुंबळ हा पर्याय असतो तिथं. हा मराठी PSIला असणारा, राज्यसेवेमध्ये काही असणारे प्रश्न आहेत की त्यामध्ये आपल्याला हे चपकल यायला पाहिजे आणि 58 मार्क पडली पाहिजे. ज्याला 58 मार्क पडतील तो फौजदार झाला, हे मी अगदी खात्रीशीरपणानं सांगतो, कारण शिवाजी कॉलेजमधून जे जे फौजदार झाले त्यांचं मराठी फार पक्कं होतं, म्हणी फार पक्क्या होत्या. साखरेचे खाणार त्याला देव देणार, पर्याय असतात, जो साखर जास्त खातो त्याला देव देतो.
जो दररोज जास्त पद्धतीनं प्रयत्न करतो त्याला यश आपोआप प्राप्त होतं. तर हे त्याचा पर्यायी उत्तर आहे. मेलेल्या म्हशीला मनभर दूध, हे साखरेचं खाणार आपल्याला सहज येतं. दुसरं येतं मेलेल्या म्हशीला मनभर दूध. हा ज्यावेळेस प्रश्न येतो त्यावेळेला खरं कळतं की मराठी किती अवघड आहे. मराठीमध्ये मग या मेलेल्या म्हशीला मनभर दूध म्हणजे काय, एखादी जिवंतपणा, एखादी वस्तू किंवा एखादी व्यक्ती किंवा प्राणी जिवंत असतो त्यावेळेला त्याचं फारसं महत्त्व आपल्याला नसतं. पण एखादा प्राणी मेल्यानंतर, उदाहरणार्थ म्हैस मेली एखाद्याची, तर मग ती मालकीण जी आहे ती फार म्हणते की बाबा ही म्हैस माझी फार गुणाची होती आणि ती मनभर दूध देत होती, फार चांगली होती आणि जिवंत असताना मात्र तिला काठीनं धोपाटी घालत होती. मेलेल्या म्हशीला मनभर दूध असे किमान 4-5 म्हणी येतात, वाक्यप्रचार येतात, शब्द येतात. उदाहरणार्थ अडकित्ता हा शब्द कुठून आला, रिक्षा हा शब्द कुठल्या भाषेतून आला, भाकरी हा शब्द कुठल्या भाषेतून आला, अशा पद्धतीनं. आणि हे फार इंटरेस्टिंग आहे, लक्षात घ्या. मराठीचा अभ्यास हा आनंददायी अभ्यास आहे, कारण आपल्याला आधीच हौस आणि पडला पाऊस, म्हणजे अशा म्हणी वाक्यप्रचार. अनमोल प्रकाशनचं पुस्तक आहे, म्हणीचं दररोज सकाळमध्ये तर दररोज एक सदरच येतं बघा म्हणींचं, तर दत्ता भोसलेंचं, तर ते तुम्ही वाचत राहा. जाता जाता रोज एक म्हण, आणि ही वाक्यामध्ये आपल्याला बोलण्यामध्ये ही वापरता यायला पाहिजे, समृद्ध होते आपली भाषा, ती भाषा आपल्याला इकडे उपयोगाला येते. तर मराठीचा अभ्यास पक्का करा, इंग्रजीचा अभ्यास जोडीलाही 5 शब्दांचा दररोज अभ्यास करा आणि त्या पद्धतीने जर आपण पुढे गेलो तर आपल्याला या परीक्षेमध्ये कुठल्याही प्रकारचं यश सहजासहजी प्राप्त होईल. कारण spardha pariksha केंद्रामध्ये येणारे जे विद्यार्थी आहेत ते पहिल्यांदा भीतीदायक पद्धतीने येत असतात, पण ज्यावेळा मराठी आहे, ज्यावेळा विविध पद्धतीचा अभ्यास आहे. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आता राज्यसेवेची ॲडव्हर्टाईज आलेली आहे, तर जे नवीन आहेत किंवा जे जुने आहेत त्या सगळ्यांनी ही जाहिरात पहिल्या शब्दापासून शेवटच्या शब्दापर्यंत पूर्ण वाचली पाहिजे. ही पहिली अट MPSCच्या परीक्षेची आहे, पहिली अट. आपल्याला यश मिळवायचं असेल तर शब्द ना शब्द पहिल्यांदा वाचून काढा, सगळा जो सिलेबस आहे तो शब्द ना शब्द वाचून काढा आणि त्यामधले जे बेसिक्स आहेत ते समजून घ्या. बेसिक्स समजल्यानंतर टाइम मॅनेजमेंट तुम्ही करा, त्या त्या टाइम मॅनेजमेंटनुसार तुम्ही अभ्यास करा आणि त्या पद्धतीने जर आपण पुढे गेलो तर आपल्याला यश निश्चित स्वरूपामध्ये मिळतं. आज छत्रपती शिवाजी कॉलेजमधून कालचा आकडा आपला आहे 502 विद्यार्थी यामधून यशस्वी झालेले आहेत. आणि 1996मध्ये जे रोपटं लावलेलं आहे त्याचं वटवृक्षामध्ये रूपांतर झालेलं आहे. विविध पद्धतीनं आज मार्गदर्शन तिथं दिलं जातं. आणि मला या ठिकाणी एक गोष्ट मी आभारच्या किंवा ऋणाच्या स्वरूपामध्ये व्यक्त करू इच्छितो की 96मधील ह्या केंद्राला कर्मवीर विद्या प्रबोधिनी आणि डॉक्टर साहेबांच्या मार्गदर्शनातून हे उभं राहिलं आणि आज 502 विद्यार्थी त्यामधून झालेले आहेत. 4 ऑक्टोबर 2015ला पहिल्याच वर्धापन दिनानिमित्त या केंद्राला बॅरिस्टर PG Patil उत्कृष्ट स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र असा पुरस्कारही देण्यात आला. या पुरस्कार प्राप्तीमध्ये जे यापूर्वीचे सगळे प्राचार्य, सगळे प्राध्यापक वर्ग, सगळे विद्यार्थी या सगळ्यांचा सिंहाचा वाटा आहे आणि त्या सगळ्यांच्याच ऋणामध्ये मी राहणं व्यक्त करतो. आणि मी संस्थेला मी आभार यासाठी मानतो की या ठिकाणी हा अत्यंत चांगला उपक्रम आपण सुरू केलेला आहे आणि यापुढं 5 दिवसाचं राज्यसेवा पूर्व परीक्षेचं एक वर्कशॉप आपण या ठिकाणी आयोजित करू. त्यावेळा एकेका गोष्टीवरती फोकस अशा पद्धतीनं आणि डायलॉग मेथड पद्धतीनं आपण पुढे जाऊ, कारण याचा इमिजिएट इफेक्ट आपल्याला 10 एप्रिलला दिसेल. पुढच्या वर्षीच्या जाहिराती भरपूर आहेत, सेलटॅक्स इन्स्पेक्टरची जाहिरात येणार आहे, PSIची जाहिरात येणार आहे, या सगळ्यासाठी याचा उपयोग होईल. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि आपणही सर्वांनी शांत पद्धतीने ऐकलेलं आहे त्याबद्दल आभार मानून मी थांबतो. जय हिंद, जय कर्नाटक.
धन्यवाद सर. सर, काही विद्यार्थ्यांना प्रश्न किंवा शंका असल्यास आपण विचारू शकता. उपस्थित विद्यार्थ्यांपैकी आपणास कुणाला जर प्रश्न विचारायचे असेल तर विचारू शकता.
इथं विचारा म्हणजे काही कॉलेजवरून मोबाईल कॉल्सवरून फोन येण्याची शक्यता सकाळी
हां,
हे पण सांगा तिथे मोबाईल कॉलेज
किंवा झाल्यानंतर, दोन्ही व्याख्यान झाल्यानंतर,
दोन्ही व्याख्यानंतर का आत्ताच ठेवायचं
दोन्ही व्याख्यान झाल्यानंतर घेता येईल.
या व्याख्यान झाल्यानंतर मोबाईलवर बोललं तर इथं आहेत आपण लोक.
आत्ता विचारा म्हणजे बाहेरचे
कॉलेजची मुलं आता तिथे उपलब्ध असतील, दुसऱ्या व्याख्यानानंतर ती उपलब्ध नसतील, त्यामुळे त्यांना आता विचारायला हरकत नाही.
हो आहे. हां,
सांगा त्यांना, बोला.
आत्ता इथं उपस्थित असणारे आणि आपल्या संस्थेमधल्या सर्व कॉलेजेसमध्ये कार्यक्रम पाहणारे प्रश्न विचारू शकतात. थोडीशी मोबाईल नंबर कोणाचा
इथं द्यावं लागेल.
नाही दिला आहे तो, कुरेशी कुरेशी
दिलंय का? कुरेशी दिलं. कुरेशी मोबाईल.
त्यांनी दिला आहे तो की याबाबत किंवा परीक्षेच्या बाबतीमध्ये किंवा काही जर शंका असतील तर त्या विचारायला हरकत नाही, कारण आपल्याला ती सवय आता हळूहळू करायला पाहिजे, कारण डायलॉग मेथड पद्धतीनंच आपल्याला पुढे जावं लागेल आणि व्याख्यानापेक्षा प्रश्न विचारल्यानंतर त्याच्यावरती आणि सविस्तर एक्सप्लेनेशन देता येतं.
आपण लवकरात लवकर प्रश्न विचारा.
स्टेट गव्हर्नमेंटच्या आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या एक्झाम होते, मग त्याच्यामध्ये आपण तयारी करताना आता समजा मला फक्त म्हणजे माझ्या डोक्यात आले की क्लिरिकल पोस्ट मला काढायची, मग स्टेट गव्हर्नमेंटचा क्लिरिकलचा अभ्यास आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या क्लिरिकलचा अभ्यास याच्यामध्ये काही तफावत आहे का, सेम आहे?
आता आजच एक नवीन घोषणा झालेली आहे की तिसऱ्या आणि क्लास 3 आणि क्लास 4 यासाठी यापुढं मुलाखत असणार नाही. आणि असिस्टंट नावाची पोस्ट आपल्या राज्यसेवेमध्ये आहे, त्याला यापूर्वीपासून पहिल्यापासून मुलाखत नव्हती, हा एक भाग. सेलटॅक्स इन्स्पेक्टरसाठी सुद्धा मुलाखत बंद झालेली आहे. तिचा प्रश्न आहे की क्लेरिकलसाठी स्टेट गव्हर्नमेंट आणि सेंट्रल गव्हर्नमेंटच्या ज्या परीक्षा आहेत त्यामध्ये काय साधर्म्य आहे का? सेंट्रल गव्हर्नमेंटच्या क्लेरिकल पोस्टसाठी रिझनिंग ॲबिलिटी आणि न्यूमरिकल ॲबिलिटी ह्याच्यावरती जास्त भर असतो. म्हणजे गणित बेसिक जे मॅथमॅटिक्स आहे आणि जे बुद्धिमापन चाचणी जी आहे त्याच्यावरती जास्त भर असतो. तुलनेनं राज्य सरकारचे जे काही क्लेरिकल पोस्ट आहेत त्याच्यामध्ये हा भर कमी असतो आणि सेलटॅक्स इन्स्पेक्टर किंवा PSIचा जो सिलेबस आहे जनरल स्टडीचा त्याच्यावरती जास्त भर असतो. जनरल स्टडीज ज्याला आपण सामान्य अध्ययन म्हणतो त्याच्यावरती जास्त भर असतो. न्यूमरिकल आणि याच्यावरती थोडा कमी भर असतो बुद्धिमापन चाचणीचा. हा एवढाच फरक आहे. परंतु सेंट्रल गव्हर्नमेंटमधल्या क्लेरिकलच्या पोस्ट आहेत त्या जरा परीक्षेचा दर्जा जरा उच्च असतो, जरा टफ असतात. स्टाफ सिलेक्शनमधल्या काही पोस्ट क्लेरिकलच्या असल्या तरी सुद्धा त्याचा चांगला उच्च दर्जा असतो. तुलनेनं राज्य सरकारमधल्या ज्या क्लेरिकल पोस्ट आहेत त्या जरा काठिण्य पातळी त्याची कमी आहे.
सर, UPSC आणि MPSC या दोन्हीची तयारी एकत्र करताना सिलेबस त्याचा सेम आहे.
माईक वर पकड, तोंडाजवळ पकड.
सिलेबस त्याचा सेम आहे, पण म्हणजे UPSC मध्ये त्याची डेप्थ जास्त आहे, जास्त खोलमध्ये विचारतात आणि MPSC ला म्हणजे थोडं त्यापेक्षा कमी डेप्थने विचारतात.
बरोबर.
मग त्या दोन्हीची तयारी एकत्र करताना आपण कशी करू शकतो?
UPSC आणि MPSC यामध्ये सिलेबसचा जर विचार केला आपण, आता UPSCचा पॅटर्न थोडा वेगळा आहे मुख्य परीक्षेचा. ती परीक्षा डिस्क्रिप्टिव्ह स्वरूपाची आहे आजही. म्हणजे पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल जर विषय आहे तिथं अजून ऑप्शनल विषय आहे. MPSCमध्ये ऑप्शनल विषय बंद केलेले आहेत. पूर्वी ऑप्शनल असायचे, 2 ऑप्शनल असायचे MPSCमध्ये आणि UPSC सारखाच तो पॅटर्न असायचा. आता जर समजा आपल्याला पॉलिटिकल सायन्सचा अभ्यास करायचा असेल, हा विषय आपण ऑप्ट केला, UPSCला ऑप्शनल निवडलेला आहे, याचा अभ्यास करत असताना सारख्या पद्धतीनेच अभ्यास करायचा. पॉलिटिकल सायन्स जर अभ्यास करायचा असेल तर मी सांगेन की DD बसूचं पुस्तक हे UPSC आणि MPSCसाठी सारख्याच पद्धतीचं तेवढ्याच तोलामोलाचं. MPSCमधले प्रश्नसुद्धा कॉन्स्टिट्यूशनवरचे आता तेवढ्या पातळीवरती गेलेले आहेत. म्हणजे IR कोइलूची केस ही MPSCमध्ये आलेली होती की पूर्वी UPSCमध्ये कधीतरी UPSCमध्ये सातत्यानं केसेस यायच्या. म्हणजे मग सुरुवातीलाच मी सांगितलेलं आहे की पूर्वी MPSCमध्ये कलमं यायची. उदाहरणार्थ आर्टिकल 32 काय आहे किंवा आंबेडकरांच्या मते राज्यघटनेमधलं सगळ्यात महत्त्वाचं कलम कुठलं, तर ते आर्टिकल 32 किंवा आंबेडकरांनी त्याचं वर्णन काय केलेलं आहे असा प्रश्न यायचा की it is heart and soul of the constitution, हा हृदय आणि आत्मा आहे. पण आता त्याचं रूपांतर केसेसमध्ये झालेलं आहे की पब्लिक इंटरेस्ट लिटिगेशन्स आपल्याला कोणत्या कलमानुसार सुप्रीम कोर्टामध्ये जाता येतं आणि कोणत्या कलमानुसार हायकोर्टामध्ये जाता येतं. हे पूर्वी UPSCला असायचं, पण आता MPSCनं सुद्धा आपला दर्जा वाढवलेला आहे. ऑब्जेक्टिव्ह असलं तरी प्रश्न हे अनालिटिकल,
एक प्रश्न आहे. हा, विचारा, प्रश्न विचारा.
आणि त्यामुळं कॉन्स्टिट्यूशनचा अभ्यास करताना एकसारखा अभ्यास करत जायचा, तो कुठेही अप्लिकेबल होईल आपल्याला.
हा, विचारा विचारा. हा,
हॅलो, हां हॅलो, हां बोला की, ऐकू येते, हां बोला.
मोठ्यानं विचारा.
राज्यसेवा, हां ओके ओके, हां हां, सेंटर कुठलं, आपलं नाव काय?
कुठलं सेंटर?
ओके, हां. कर्मवीर महाविद्यालय, कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर, जे जी जाधव सर तिथं प्राचार्य आहेत. तिथला प्रश्न आहे की राज्यसेवेचे अटेम्प्ट किती देत आहेत MPSCमध्ये? तर MPSCचे अटेम्प्ट आपल्याला अनलिमिटेड आहेत. वय वर्षे 19 ते 33.